तर हाय गाईज, कशा आहात सगळे? कसा वाटला ब्लॉग कालचा? मी अचानक काल रात्री गाडीत बसलो आणि गावी आलो आहे गणपतीच्या सुट्टीसाठी. सरांना रिक्वेस्ट केली, सरांनी पण ओके दिला. सो आता मी गावी पोचलो आहे. तर काल तीन वाजताच पोचलेलो मी गावी, पण तुम्हाला बोललो पण शेवटच्या ब्लॉगमध्ये की थोडा वेळाने नवीन ब्लॉग चालू करेल, पण चालू केलाच नाही. तर आता हा दुसरा दिवस आहे, तर नवीन ब्लॉग चालू करतो आहे. आणि आत्ता मी चंदगडला जायलासाठी निघतो आहे. मी मग उठलो आहे मगाशीच, सं आठ आठच्या दरम्यान काहीतरी उठलो आहे. आता वाजायला आल्या साडेआठ पावणे नऊ. तर बघूया थोड्या वेळाने मी चंदगडला जायला निघेन. थोडंसं सामान बाकी आहे आणायचं, ते आणायला जाईल. तुम्ही हा नजारा बघा तोपर्यंत कसं वाटतंय. आणि ऊन पडलं अचानक मध्ये, सकाळपासून पाऊस पडत होता, अचानक धुकं गेलं आणि ऊन आलं एकदम. कसं दिसतंय आहे ना वातावरण, फुल एकदम झांगे कडक दिसतंय, कडक. इथे समोर काल रात्री तर एवढं भारी सीन होता ना, पूर्ण म्हणजे पस्तीस बायकर्स गेले रात्रीच्या, ती एक साडेदहाच्या दरम्यान काहीतरी. मी तेव्हा तिकडे रेंज येते का बघायला गेलेलो त्या वरच्या घरात, पण जरासा प्रॉब्लेम झाला, मी गेलोच नाही तिथे. मी खालतूनच आलो तिथून आणि रस्त्यावर आलो तिथे, तेवढ्यात बायकर्स गेले करत. मस्त वाटला. वारा बघा काय सुटतोय, असं कंटिन्यू वारा आणि थंडी वाजते खूप. मी जॅकेट विकेट काय घातलं नाही, पण वाजतंय, थंडी खूप आहे, नाक बीक जाम झालंय. आता बस आली, ही बस पकडून चंदगडला जाणार आणि तिकडे सामान घ्यायचं थोडंफार, ते घ्यायचं. चंदगडात आहे, थोडंफार सामान घेतलं आहे. आता मी चाललोय गणपती कारखान्यात, तर तिथे मी तुम्हाला दाखवतो कसं काय असेल ते गणपती. आमची गणपतीची मूर्ती पण कशी असेल ते मी दाखवणार नाही, रिव्हील नाही करणार, पण मी तुम्हाला एक झलक दाखवेन तिथला मंडळ गणपती मूर्त्यांची. चला. हा, गणपती अजून रंगवतायत आणि या सगळ्या गणपतीची मूर्ती जास्त येऊ नये म्हणून दाखवून ठेवल्या. तर आता उद्यापासून लोक घेऊन जायला सुरुवात करते. तर कोणाला पाहिजे असतील तर इथे कलागण कारखान्यामध्ये या, कुंभारवाडी, कुंभार गल्ली, चंदगड. हे आता मूर्त्या हे करून ठेवल्या सगळ्या.
कलर घ्यायला आलेलो इथे, आपलं एशियन पेंट म्हणून आहे संभाजी चौकातच, तिथेच कलर घेतोय. आणि आता कलर बनवतायत, ऑरेंज कलर आहे तो वाला. हा त्याने मशीनमध्ये लावलेला आहे तिथे. ओके, तर मशीनमध्ये बनवून देतील रॉयलचा, मग तो मारायचा घरी जाऊन. पण आता मी बसने नाही जात आहे, तर बाईकने जातो आहे, कारण की गावातला भाऊ म्हणजे भाऊच सगळे आम्ही सगळे एकत्र. तर भाऊ आलाय कोल्हापूरवरनं, तो बोलतो माझी गाडी असताना तू बसने जातो हे कसं चालेल? बोल हा चल. तर मी बोललो रेनकोट पाऊस आला तर. मला बोला लागला की तू कसं त्याचं काळजी करू नका, आपण जाऊया सोबत. मी बोललो ठीक आहे चालेल. तर आता आम्ही निघालो चंदगडमधून बाईकने. तर चला भेटूया, मध्ये मध्ये थोडंफार तुम्हाला दाखवतो. चला, ते पूर्ण कलर काढला या खोलीचा आणि हे केलं. कसं वाटतंय सांगा, व्यवस्थित कलर काढलाय की नाही मी ते. आणि आता इकडे गणपतीचं डेकोरेशन करायचं, ते उद्यापासून सुरुवात करेन. आता ही माती आहे, गावाला वेगळ्या पद्धतीने असतं हे, ह्याला फुलावळ बोलतात. वेगवेगळ्या पद्धतीचे फुलं वगैरे आणणार जी जंगलात भेटतात ते ते लावणार. ते गणपतीच्या दिवशी मी तुम्हाला दाखवतो की काय काय असतं ते, त्याला गावच्या भाषेत काय बोलतात ते, आणि ते लावणार सगळं. इकडे गणपती बसणार असं हे आहे. म्हणजे गावच्या पद्धतीत कोकणी लोक कसं करतात ते तुम्हाला दाखवेल. तर स्टे ट्यून राहा. आता उद्यापासून हे इकडे पडदा वगैरे लावायचं काम करायचं आहे, ते उद्यापासून सुरुवात आहे. आजचा दिवस जरा कलर सुकायला ठेवला आहे, कारण की कलर ओललाच आहे. मला वाटलं कलर असेल म्हणून आणला नव्हता, पण कलर का भेटला नाही. तर मग आज सकाळी जाऊन कलर आणला आणि आता काढला मगाशी संध्याकाळी. तर मी काढताना विसरलो की लाईट गेलेली, त्यामुळे फोन चार्ज नव्हता, म्हणून मी व्हिडिओ रेकॉर्ड नाही केला. पण आता चार्जिंग वगैरे केला व्यवस्थित आणि मग बोललो दाखवूया तुम्हाला सगळ्यांना. तर भेटूया. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो. तर उद्या भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तर पुन्हा लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन फॉलोअर जोडायला विसरू नका. तर सगळ्यांनी फॉलो करत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा. टाटा बाय बाय, भेटूया पुन्हा उद्या नवीन काहीतरी घेऊन.